नवी मुंबई महापालिकेसमोर उपोषणाला बसले कुटुंब,भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केले असून त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. अनेक कामांची बिले पुन्हा पुन्हा काढून करोडो रुपये लाटले आहेत. देखभाल दुरुस्तीची कामे टेंडर न काढता थेट बिलं काढली असून जवळपास 20 कोटींचा मोठा भ्रष्टाचार केल्याचे पुरावे असल्याचा दावा उपोषणकर्ते ठेकेदार प्रशांत भगत यांनी केला आहे. सर्व पुरावे आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र आम्हाला वेळ दिली जात नाही. आम्ही मेसेज, मेल करून संबंधित प्रकार निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला, तरीही आम्हाला कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने आम्हाला उपोषणाचे हत्यार उपसावे लागले आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. आमच्या जीवाला धोका झाला तरी आता माघार नाही, असा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.